नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी एक वक्तव्य केलं की एखादा पक्ष उभारण्यासाठी अक्कल लागते, पण एखादा पक्ष फोडण्यासाठी मात्र कोणत्याही प्रकारची अक्कल लागत नाही. हे अर्थात त्यांचं विधान देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून होतं, कारण जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे पक्ष फुटलेले आहेत, त्यातले आमदार मोठ्या संख्येने बाहेर पडले, त्यानंतर ही फूट लक्षात आली आणि तेव्हापासून मग सातत्याने देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टी यांच्यावर हे आरोप होत राहिलेले आहेत. आणि त्याप्रमाणेच शरद पवारांनी हा आरोप केला की पक्ष उभारण्यासाठी अक्कल लागते, पण पक्ष फोडण्यासाठी मात्र अक्कल लागत नाही. पण हे विधान करताना त्यांनी, ठीक आहे, त्यांचे समर्थक असतील त्यांना ते पटेल सुद्धा त्यांचं विधान, कारण का की देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात केलेलं विधान आहे, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात केलेलं विधान आहे किंवा त्यांना लक्ष्य करणारं असं ते विधान आहे. पण प्रत्यक्षामध्ये जेव्हा आपण इतिहास पाहतो शरद पवारांच्या वाटचालीचा किंवा शरद पवारांच्या पक्षनिर्मितीचा किंवा त्याच्या आधीच्या त्यांच्या राजकारणाचा, तेव्हा असं लक्षात येतं की शरद पवारांनीच अनेक पक्ष जे आहेत ते फोडलेले आहेत. शरद पवारांनी अनेक माणसं जी आहेत ती पक्षातून स्वतःच्या पक्षामध्ये वळवलेली आहेत किंवा फोडलेली आहेत. ह्याची उदाहरणं असंख्य देता येऊ शकतात. अगदी 70च्या दशकामध्ये म्हणजे आणीबाणीनंतर शरद पवारांनी वसंतदादांच्या पाठीत कसा खंजीर खुपसला, स्वतः कसं मुख्यमंत्रीपद मिळवलं, सोबत 40 एक आमदार घेतले, हे सगळं माहितीच आहे आपल्याला. म्हणजे आज कुठेही ते सर्च केलं तरी आपल्याला सापडू शकतं. अनेक लेखांमध्ये अनेक जुने जाणकार जे असतील, पत्रकारितेतले असतील किंवा राजकारणातले असतील, ते सुद्धा याविषयी सांगू शकतात की शरद पवारांनी कशा पद्धतीने पक्षामधूनच हे सगळे आमदार बाजूला काढत स्वतः मुख्यमंत्रीपद मिळवलं. आणि तो इतिहास जो आहे तो त्याचा जो एक शिक्का आहे हा शरद पवारांवर कायमचा बसलेला आहे. पण त्यानंतर शरद पवार थांबले का? तर नाही. त्यानंतर अनेक वेळेला त्यांनी अनेक लोकं फोडली, अनेक पक्ष फोडले, अनेक कुटुंबांमध्ये त्यांच्यामुळे एक प्रकारचं विभाजन झालं, हे होत राहिलेलं आहे. त्यामुळे शरद पवार जेव्हा असं विधान करतात तेव्हा निश्चितपणे ते हास्यास्पद ठरतं. अगदी आत्ताच छगन भुजबळ यांनी सुद्धा विधान केलं, कारण अर्थात शरद पवार आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये गेले 2-3 दिवस वेगवेगळ्या सभांमध्ये म्हणा, पत्रकार परिषदांमध्ये एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्या ह्याच्यातच छगन भुजबळांवर आरोप शरद पवारांनी केले येवल्यामध्ये जाऊन, आणि त्याला उत्तर देताना मग छगन भुजबळ म्हणाले की शिवसेना फोडण्याचं जे पुण्यकर्म आहे ते शरद पवारांनी केलेलं आहे.
म्हणजे जेव्हा छगन भुजबळ शिवसेनेतून बाहेर पडले आणि तो मोठा धक्का होता शिवसेनेला, कारण इतकी वर्ष शिवसेनेसोबत राहिलेला एक मोठा कार्यकर्ता म्हणून छगन भुजबळ यांची ओळख होती, पण त्यांना फोडण्यामध्ये शरद पवारांना यश आलं आणि शरद पवारांनी छगन भुजबळाला आपल्या सोबत घेतलं, आपल्या पक्षामध्ये म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्थान दिलं आणि त्यानंतर मग त्यांना वेगवेगळ्या पद्धतीची मंत्रिपदं मिळाली, वेगवेगळे सगळे जे काही महत्त्वाची पदं जी आहेत ती सुद्धा त्यांना मिळाली. पण त्यावेळेला जे पुण्यकर्म तुम्ही केलं ते आठवून पहा असं छगन भुजबळ म्हणतात शरद पवारांना. म्हणजे शरद पवार आज जे म्हणतायत की पक्ष फोडायला अक्कल लागत नाही, पक्ष उभा करायला अक्कल लागते, पण शरद पवारांनीच हा पक्ष फोडलेला आहे. शिवसेना पक्षाला पहिली जी फूट बसली, फूट झाली पक्षामध्ये, तर ती कोणामुळे लागली तर शरद पवारांमुळेच झालेली आणि कोणी त्याला कारणीभूत नाही. तेव्हा काय देवेंद्र फडणवीसांनी तो पक्ष फोडला नाही, शरद पवारांनीच फोडला. आणि ते शरद पवार काय अमान्य करणार नाहीत, पण त्यांनी कधीही आपण किती पक्ष फोडली, आपण किती माणसं आपल्या पक्षामध्ये आणली याविषयी कधीच सांगितलं नाही. उलट आत्ता पक्ष फुटला, अजित पवार 40 आमदार असं बाजूला झाले, तेव्हा त्यांना कळायला लागलं की पक्ष फोडणं हे किती दुःखदायक असतं. त्या पक्षातून आपले काही माणसं निघून जाणं दुसऱ्या पक्षासोबत, आपल्या चुकांमुळे म्हणा किंवा आपण केलेल्या अन्यायामुळे म्हणा, हे त्यांना कळायला लागलं आणि त्यातून त्यांचंही विधान आहे. तर अजित पवार असोत किंवा आज उद्धव ठाकरे सुद्धा याच सगळ्या दुःखाला सामोरे जात आहेत. एकनाथ शिंदे त्यांच्या पक्षातून बाजूला झाले, पण त्याला काय फडणवीस कारणीभूत नाहीत. अख्खा उद्धव ठाकरेचा पक्षच शरद पवारांनी पळवला, त्याबद्दल कोणतं दुमत असण्याचं कारण नाही. 2019ला जेव्हा महाविकास आघाडीचा प्रयोग झाला, हा कोणी केला प्रयोग? हा काय फडणवीसांनी केला नाही की भाजपने केला नाही, हा प्रयोग शरद पवारांनीच केलेला आणि शरद पवारांनीही सांगितलेलं आहे याबद्दल की भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये दुरावा निर्माण व्हावा, यांच्यामध्ये एक प्रकारे अंतर निर्माण व्हावं या दृष्टीने आपण प्रयत्न केले आणि त्यातून मग उद्धव ठाकरेंची महत्वाकांक्षा होतीच मुख्यमंत्री बनण्याची आणि त्यामुळे मग शरद पवार यांनी त्याला सोबत घेतलं आणि अख्खा पक्षच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जोडला आणि त्यातून महाविकास आघाडीचा प्रयोग झाला. तेव्हा अनेक लोक आनंदी झाले होते. संपूर्ण देशात आता महाविकास आघाडीचा प्रयोग होणार असं संजय राऊत सगळीकडे सांगत होते आणि 2.5 वर्ष सरकार सुद्धा त्यांनी स्थापन केलं. या अनेकांना आनंद झाला होता की कसं फडणवीसांना भाजपला सत्तेपासून लांब ठेवलं.
त्याला कारण भलेही दिलं जात असेल की बंद दरवाजा आड जे काही वचन दिलं होतं त्याचं पालन न केल्यामुळे उद्धव ठाकरे तिकडे गेले, पण ते खरं कारण नाहीये. खरं कारण शरद पवारांना सत्तेत यायचं होतं, कारण ते आले नसते तर नंतर ते पुन्हा तेवढी 2.5 वर्षसुद्धा येण्याची शक्यता नव्हती. त्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरेंची महत्वाकांक्षा ओळखून आपल्यासोबत त्यांना घेतलं आणि हा प्रयोग घडवून आणला. म्हणजे शरद पवारांचा इतिहास राहिलेला आहे आणि त्यातले जाणकार जे आहेत ते अधिक डिटेलमध्ये अनेक लोकांची नावं घेऊन, पक्षांची नावं घेऊन सांगू शकतात की शरद पवार यांनी कसे पक्ष फोडले, कशी माणसं आपल्यासोबत आणली. आता या लोकसभा निवडणूक असो किंवा आता विधानसभेची निवडणूक असो, अनेक अशा लोकांच्या भेटी शरद पवार घेत आहेत ज्यांच्याशी दीर्घकाळ त्याचं वैर होतं, त्यांच्या कुटुंबामध्ये फूट पाडल्यामुळे म्हणा किंवा सत्तेमुळे त्यांच्या कुटुंबामध्ये फूट पाडल्यामुळे म्हणा, त्या ठिकाणी शरद पवारांना आज त्यांच्याकडे जावंसं वाटलं की त्यांना आता आपल्यासोबत घेऊया. पहिल्यांदा त्यांना आपल्यापासून लांब केलं, त्यांच्यात फूट पाडली आणि आता पुन्हा त्यांना आपल्या पक्षात सुद्धा घेतलं. हर्षवर्धन पाटील हे तर आता भाजपसोबत होते, पण विधानसभेत त्यांना कुठे घेतले? शरद पवारांसोबत घेतलेलं आहे. हा तो पक्ष नसला तरी एक माणूस तर फोडलेला आहे भाजपमधनं. म्हणजे शरद पवारांचा इतिहास तर जुनाच आहे, 70च्या दशकापासूनचा, पण ते आज सांगतायत काय तर पक्ष उभारणं यासाठी अक्कल लागते, पण पक्ष फोडायला अक्कल लागत नाही. खरं तर महाराष्ट्रामध्ये पाहायचं झालं तर बाळासाहेब ठाकरेंनी अगदी शून्यातून संघटना उभी केली शिवसेनेसारखी. तेव्हा त्यांच्याकडे काय खूप कार्यकर्ते होते किंवा वडिलांनी पक्ष स्थापन केला होता आणि त्यांनी तो चालवायला घेतला असं अजिबात नाही. स्वतः त्यांनी हा पक्ष उभारला, लोकं जोडली आणि त्यातून एक संघटना उभी केली, त्याचं पक्षात रूपांतर केलं. हे खरोखर त्यांनी हा पक्ष उभारलेला आहे. शरद पवारांनी जी माणसं निवडून येण्याची क्षमता आहे अशी माणसं गोळा केली, ज्यांना सत्तेचं चव चाखायची होती, खुर्ची हवी होती, त्यांना आपल्यासोबत घेतलं आणि त्याच्यातून पक्ष निर्माण केला आणि स्वतःचं एक उपद्रव मूल्य जे आहे ते तयार केलं महाराष्ट्रामध्ये आणि त्यातून प्रत्येक वेळेला सत्तेमध्ये राहण्याचा त्यांचा प्रयत्न यशस्वी ठरला. मग आता ही सगळी अनेक उदाहरणं आहेत. उद्धव ठाकरेंचं उदाहरण आहे, छगन भुजबळांचं उदाहरण आहे, हर्षवर्धन पाटलांचं उदाहरण आहे किंवा 78च्या दशकात शरद पवारांनी केलेली बंडाळी ते उदाहरण आहे. ही सगळी पाहिली तर लक्षात येतं की शरद पवार जे बोलतात त्याच्यावर विश्वास ठेवायचा का? विषय पक्ष उभारण्यासाठी अक्कल लागते, पण पक्ष फोडण्यासाठी अक्कल लागत नाही.
तर आता शरद पवारांनी ही सगळी आपली बुद्धिमत्ता वापरूनच हे सगळे पक्ष फोडले ना, किंवा माणसं फोडली. त्याचा पुढचा विचार केला की हे फोडल्यानंतर काय होईल, तो पक्ष फुटेल, त्याची ताकद कमी होईल, आपल्यापेक्षा वरचढ ते ठरणार नाहीत, आपल्या वर्चस्वाखाली राहतील, आपल्या नियंत्रणाखाली राहतील. हाच विचार होता. हा दूरदृष्टीचा विचार करूनच त्यांनी हे सगळे निर्णय घेतले होते. त्यामुळे एक जुना चित्रपट या निमित्ताने आठवतो, तो म्हणजे सिंहासन. तो पण 70-80च्या दशकातलाच चित्रपट आहे. शरद पवारांचं हे सगळं राजकारण झालं तेव्हाचाच चित्रपट आहे तो, 1978चा किंवा 79चा. त्याच्यामधलं एक कॅरेक्टर आपल्याला माहिती असेल, ते म्हणजे निळू फुले यांनी केलेलं दिगू टिपणीस. तो एक खांद्यावर शबनम बॅग अडकवणारा असा पत्रकार. त्या चित्रपटात दाखवलेले कशा पद्धतीने राजकारणाची नीतिमूल्य जी आहेत ती कशी पायदळी तुडवली जातात आणि शेवटी पत्रकार म्हणून त्याला हे सगळं दिसत असतं समोर घडताना. आणि शेवटचा जो प्रसंग आहे त्याच्यामध्ये वेड्यासारखं हा पत्रकार जो आहे दिगू टिपणीस हा हसत सुटतो. म्हणजे त्याला वेड लागलेला असेल बहुतेक हे सगळं बघून, राजकारणातली नीतिमत्ता, ढासळलेली नीतिमत्ता. तेव्हा आज सुद्धा हा दिगू टिपणीस हसत असेल शरद पवारांचे विधान ऐकून. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.